बातमी पुण्यातून. पुणे मनपासमोर कर्मचाऱ्यांचं निषेध आंदोलन करण्यात आलं. मनसेच्या राड्यानंतर महापालिका कर्मचाऱ्यांनी ही भूमिका घेतली. आयुक्तांना मनसे कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांनी ही भूमिका घेतली. तर मनसे कार्यकर्ते आयुक्तालयात धडकले होते आणि त्यानंतर या कर्म कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केला आहे.
एक लक्षात घ्या की आम्ही संघर्षाला कधीच मागे हटलेलो नाही. योग्य मागण्यांच्यासाठी तीव्रतेचे आंदोलन करणं हीच आमची परंपरा आहे. हेच कॉम्रेड आप्पासाहेब भोसले असतील किंवा भाऊ फाटक असतील किंवा आमचे भाऊ गोखले असतील, यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही कोणाच्याही चहाला सुद्धा मिंदे नाही, हे मी मुद्दाम सांगते. खोट्या वर्गण्या काढून लोकांना फसवण्याचे धंदे आम्ही केले नाहीत आणि म्हणूनच आम्ही चौऱ्याऐंशी वर्ष इथे टिकून आहोत.
भले जरी आम्ही आता आलो असलो तरी नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये अशी आमची इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण कामावर राहणार आहोत. परंतु आज काळ्या फिती लावून आम्ही या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करतो. या प्रवृत्ती ह्या नष्ट झाल्या पाहिजेत. शेवटी नागरिक आणि अधिकारी किंवा कर्मचारी यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. रथाची दोन चाकं आहेत, एक प्रतिनिधी आहे आणि एक नागरिक आहे. त्या दोघांनी एकत्र येऊन जर चांगलं हातात हात घालून जर काम केलं तर निश्चितपणे शहराचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होईल असं आम्हाला वाटतंय.